नमस्कार. केरळ राज्यात मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला असून या पावसाने राज्यातील काही जिल्ह्यांना चांगलाच फटका दिलाय. पावसामुळे अनेक सेवा विस्कळीत झाल्या. मोसमी पाऊस 31 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला होता. मोसमी वाऱ्याच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती असल्यामुळे मोसमी पाऊस केरळमध्ये वेळेत दाखल होणार असल्याचं भारतीय हवामान विभागाने काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. अशातच आता मान्सूनपूर्व पावसाने मात्र राज्यात दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दक्षिण केरळवरील चक्रीवादळाच्या प्रभावाखाली केरळच्या किनारपट्टीपासून दक्षिण पूर्व अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्याने IMDने पुढील 2 दिवस केरळमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. केरळच्या अनेक भागात बुधवारी रात्रीपासून पावसाने जोरदार हजेरी लावली. मान्सूनला अजून एक आठवडा बाकी आहे, मात्र त्याआधीच केरळच्या अनेक भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. एर्नाकुलम आणि त्रिशूर जिल्ह्यांमध्ये बुधवारी रात्रीपासून पावसाने थैमान घातलंय. केरळच्या इतर 8 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. केरळमध्ये दमदार पाऊस असल्याने केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. अचानक ढगफुटी किंवा पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसेच काही ठिकाणी सखल भागात भूस्खलन होण्याची शक्यता असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याबरोबरच मच्छीमारांनी केरळ किनारपट्टीवर समुद्रात जाऊ नयेत अशा सूचना देण्यात आल्या आहेत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.